नमस्कार मित्रांनो, पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या 28 ऑगस्टच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की आता शार्दूल दारू पिऊन घरी आलेला असतो. आता सुधीर आणि सुशीला खूप घाबरलेले असतात. तो दारू पिऊन घरी येऊन तमाशा घालत असतो आणि म्हणत असतो, सांगा ना कुठे गेली तुमची लाडकी सून पळून, मला सांगणार नाही आहात का? पण तुम्ही जरी मला नाही सांगितलं ना तर मी तिला शोधून काढेल आणि असंच मी तिला सोडणार नाहीये. आता सुधीर आणि सुशीला यांना खूप टेन्शन येतं, शार्दूल आता काय तमाशा करणार आणि खरंच तो वसुंधरेला शोधून काढणार की काय, आणि ती सासरी सगळ्यांना कळणार की काय की वसुंधरेचा नवरा म्हणजे आधीचा नवरा जिवंत आहे ते. त्यांना आता खूप टेन्शन आलेलं असतं. इकडे आता आकाश आणि वसुंधरा हे एकमेकांच्या जवळ आलेले असतात. वसुंधरा रूममध्ये आलेली असते आणि ते आकाशकडे येऊन त्याला घट्ट मिठी मारते. वसुंधरेला आकाशचा स्वभाव, त्याची आपल्याविषयी, बनीविषयीची काळजी हे सगळं काही जाणवत असतं आणि तिला माहिती असतं की आकाशरावांशिवाय बनीचा चांगला बाबा कोणी होऊच शकलं नसतं आणि आकाशरावांशिवाय माझा लाईफ पार्टनरसुद्धा कोणी होऊ शकलं नसतं. खरंच आकाशराव मलाही खूप समजून घेतात. त्यांनी मला आणि बनीला खरा आधार दिलेला आहे. आता ती हळूहळू आकाशच्या प्रेमात पडायला लागलेली असते. आकाशलाही वसुंधरेची जाणीव झालेली असते आणि वसुंधरा आपल्यासाठी किती योग्य आहे, आपल्या मुलींसाठी किती योग्य आहे हे त्याला पटलेलं असतं. दोघांचाही लग्न करण्याचा हेतू साध्य झालेला असतो. दोघांचीही मुलं एकमेकांना आपली बहीण भाऊ समजायला लागलेले असतात आणि वसुंधरा आणि आकाश यांना सुद्धा आईबाबा म्हणायला लागलेले असतात आणि खऱ्या अर्थानं त्यांचा हेतू लग्न करण्यामागचा साध्य झालेला असतो. आता आकाश आणि वसुंधरा एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात. वसुंधरेने आकाशला घट्ट मिठी मारलेली असते आणि आकाशने सुद्धा वसुंधरेला आपल्याकडे खेचलेलं असतं आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या सहजीवनाची सुरुवात झालेली असते. त्यांच्या आयुष्यात आनंदाची सुरुवात झालेली असते आणि त्यांची फॅमिली सुद्धा पूर्ण झालेली असते. इकडे मात्र शार्दूल आता वसूच्या मार्गावर निघालेला असतो. वसू कुठे आहे, काय करते आहे हे सगळं त्याला जाणून घ्यायचं असतं आणि तिचं आयुष्य परत पहिल्यासारखं उद्ध्वस्त करण्यासाठी तो निघालेला असतो. तर मग मित्रांनो बघूया आता आकाश वसुंधरेचं कसं प्रोटेक्शन करतोय आणि शार्दूलपासून तिला कसं वाचवतोय आणि शार्दूलची किती हिंमत वाढते ते हे सगळं बघण्यासारखं असणार आहे. अशाच अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार.